नमस्कार, जनहित न्यूज live आपलं सहर्ष स्वागत. सोनखेड जिल्हा परिषद गट हा खुल्या प्रवर्गासाठी जाहीर झाला असून या जिल्हा परिषद गटाचे माजी सदस्य तसेच पंचायत समितीचे माजी सदस्य आणि काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत पदाधिकारी श्रीनिवास मोरे हे सोनखेड जिल्हा परिषद गटातून इच्छुक उमेदवार आहेत. तसेच त्यांना काँग्रेस पक्षाने उमेदवारी जाहीर केली आहे. त्यांच्या मागील कार्याचा अनुभव लक्षात घेऊन त्यांना परिसरातील जनतेचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत आहे.
नमस्कार, मी श्रीनिवास मोरे, सोनखेड जिल्हा परिषद गटाचा आणि गणाचा दोन्ही वेळेस मी सदस्य होतो. दोन हजार बारा ते सतरामध्ये होतो, जिल्हा परिषद मेंबर होतो आणि सतरा ते बावीस त्याच्यामध्ये पंचायत समिती मेंबर होतो. या भागाचा कानाकोपरा मला सगळ्यांचा माहिती आहे. कुठं खचका आहे, कुठं खडगा आहे, कुठं पूल पाहिजे, कुठं रस्ता पाहिजे, गावाच्या अडचणी काय आहेत, गावाला सभागृह आहे का, गावाला स्मशानभूमी आहे का, गावाला रस्ता आहे का, एम आर एचचे कोणते कामं काही रोखलेत का, आणि कोणाचं शौचालय आहे का, घरकुल आहे का. मी काही लोकांचा समज असा आला की श्रीनिवास मोरे हे आमच्या शाल अंगठीला येतात, लग्नाला येतात, टिळ्याला येतात, मौतीला येतात. हे झालं सुखादुखामध्ये सहभागी होऊन एकमेकाला धाडस देण्याचं. हे माझ्या निवडणुकीचा मुद्दा नाही. हे माझा मुद्दा हे मला हाक मारायची, श्रीनिवास मोरे एक एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व असं आहे. मला कोणीही कॉल करा आणि त्याचा अडचण काय आहे ते मी जाणून घेतो. मग त्याच्या घरकुलाची असेल पंचायत समितीपर्यंत जाता, त्याच्या एखाद्या सुद्धा रस्त्याची असेल तहसीलपर्यंत जाता, त्याच्या एखाद्या स्मशानभूमीची असेल त्याचं समजा सोडून देण्याचा प्रयत्न करता. म्हणून अशा पद्धतीत दवाखान्याचा असू द्या, दवाखान्याच्या बाबतीमध्ये सुद्धा सरकारी दवाखाना असू द्या, खाजगी दवाखाना असू द्या, त्याला जाऊन सहकार्य करणं, त्याला धाडस देणं, त्याचं बिल कमी करणं, त्याला रक्त कमी पडलं तर रक्त देणं, हे सगळे उपक्रम मी या मतदारसंघामध्ये राबवलेत. आणि माझ्यासोबत आज जे आहे ते सर्व बहुजन या मतदारसंघामध्ये जे आहेत सर्व जाती धर्माचे कार्यकर्ते, मतदार, जनता ही निश्चितपणानं मला या ठिकाणी विसरणार नाही असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
आपल्याला तिकीट जाहीर झालेलं आहे, तर त्याबद्दल सांगा.
नाही, मला तिकीट पक्षश्रेष्ठ स्नेहभोजन दिवाळीचं जे होतं त्या दिवशी तिकीट आपल्या भागाचे नांदेड जिल्ह्याचे खासदार रवींद्र चव्हाण साहेब आणि नांदेड दक्षिणचे अध्यक्ष हनुमंतराव बेटमोगरेकर साहेब यांनी त्या दिवशी मी म्हणलं तुमच्याकडे अधिकार आहे आणि तुम्ही दिल्याशिवाय आम्हाला प्रचाराला लागता येणार नाही. स्नेहभोजनाचं नेमकं कारण काय, तर मग त्या दिवशी समजा आम्हाला त्यांना ते सांगावं सांगावं लागलं की स्नेहभोजनाचा आम्ही कार्यक्रम ठेवला आहे तर आम्हाला लपवता येणार नाही, कारण पुढे निवडणुका आहेत, दिवाळीनिमित्त आम्ही ठेवलंच ठेवलंय. पण ही बी आम्ही समजा कसं आहे की उमेदवार या पक्षाचे उमेदवार दावेदार आहात हे आम्हाला सांगायचं होतं, म्हणून त्या उल्लेख केला. आणि मग त्यांच्या त्यांनी या प्रश्नाचं उत्तर मोरे काही नाही, आम्ही देणारे मोर तिकीट आहात आणि आम्ही तुम्हाला आज समजा कसं की तिकीट जाहीर केलं असं त्या दिवशी त्यांनी ते उल्लेख केला आणि त्या प्रमाणामध्ये मी कामाला लागलो.
जनतेचा प्रतिसाद कसा आहे सर परिसरामध्ये?
जनतेचा प्रतिसाद मी तुम्हाला पहिल्या प्रश्नामध्ये सांगितलंय. या ठिकाणी सर्व जाती धर्माचे जे मतदार आहेत, सर्व जाती धर्माचे, ते माझ्यावरती प्रेम करणार आहेत. मी जातीवादी करणारा माणूस नाही. जातीवाद जर करायचा असेल तर मला जातीवादी पक्ष मला आज त्यांचं आवतन आहे, आमंत्रण आहे, पण मी त्यांना सांगितलं की नाही, मला या काँग्रेस पक्षाने त्यांचे आभार की मला त्यांनी विचारलं. मी त्यांना कमी नाही, मोठे पक्ष आहेत ते बी मोठे माणसं आहेत, पण या पक्षाने मला दोन बार जिल्हा परिषदसाठी आणि पंचायत समितीसाठी दोन वेळेस माझ्या कपाळाला गुलाल लावला आहे जनतेनं आणि पक्षानं. आणि अडचणीच्या काळात अडचणीत आला अडचणीत आला काँग्रेस म्हणून म्हणतात, पण अशा सुद्धा परिस्थितीमध्ये श्रीनिवास मोरे हा काँग्रेस पक्षाला सोडून जाणार नाही आणि ह्या एवढ्या जाती धर्माच्या लोकांना सोडून जाणार नाही. माझं नशीब माझ्यासोबत काही असू द्या, पण हे आम्ही बेईमानी करणार नाही. तुम्ही आता जे म्हणलात मला की भविष्यामध्ये तुम्ही काय सुविधा या मतदारसंघामध्ये, मी प्रत्येक गावचं काय खाचा खडका आहे ते मला ते माहिती आहे. या ठिकाणी काही जिल्हा परिषद सदस्य निवडून आले आणि पुन्हा त्या मतदारसंघामध्ये पाऊल टाकला नाही, असे नावं माझ्याकडे ते, आणि आज सुद्धा त्यांची उभं टाकण्याची इच्छा या ठिकाणी व्हायली, असं होत नाही. या ठिकाणी कामं करण्याकरता पंचायत समितीचा असू द्या, जिल्हा परिषदचा असू द्या, या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी अधिकाऱ्याचे मैत्रीपूर्ण आमचे संबंध आहेत, धमकीपूर्ण किंवा हुकुमशाहीपूर्ण नाही, ते आमच्या डिक्शनरीमध्ये नाही. हां, ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, बी डी ओ असेल, बी ओ असतील, शिक्षण अधिकारी असेल, तहसीलदार असतील, नायब तहसीलदार असतील, कृषी अधिकारी असेल, तुमचा उपअभियंता एम एस सी बीचा असेल, कोणाची डीपी काढायची, कोणाचा तार बसवायचा आहे, कोणाचा पोल बसवायचा आहे, तर या ठिकाणी आम्ही त्यांना मैत्रीपूर्ण आणि प्रत्येक सणावाराला, प्रत्येक सुखादुखाला अधिकाऱ्याला सुद्धा आम्ही भेटतोच करतो, आमचं चहापाणी होतंय. आणि म्हणून समजा बा काही हरकत नाही, तुम्ही समस्या जनतेचे घेऊन येता आणि करणं गरजेचं आहे, म्हणून या जनतेचे प्रश्न सोडण्यासाठी आमची मैत्री या ठिकाणी कामाला पडते. आणि म्हणून आम्ही हुकुमशाच्या पद्धतीनं नाही तर मैत्रीपूर्ण, आणि म्हणून या ठिकाणी सुद्धा भविष्यात निश्चितपणानं कोणची अडचण असू द्या, काही लोकांचा समज आहे की बीजेपी येते आणि मग एक कमीमध्ये सरकारमध्ये आलेले काय करणार, काही जरी याला फक्त श्रीनिवास मोरे जर आले तर यांच्या विकासाला कुठंही निधी आम्ही कमी पडू देणार नाही.